नीरा ग्रामपंचायतीची नीरा नगरपंचायत व्हावी अशी मागणी करणारे जे काही कार्यकर्ते आहेत त्यापैकी महत्त्वाचा कार्यकर्ता म्हणजे माने, योगेंद्र माने, आणि त्यांची जी काय भूमिका आहे ती आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर ते भाजपचे विस्तारक आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांनी अनेक वेळा नीरा ग्रामपंचायतीचं रूपांतर नीरा नगर परिषदेमध्ये केलं जावं अशी मागणी केली होती आणि वेळोवेळी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला चांगलं यश आलं होतं. मात्र नीरा ग्रामपंचायतीने जो असहकार त्यांना दिला आणि त्याचा खूप मोठा फटका नीरा ग्रामस्थांना बसलेला आहे आणि तेच योगेंद्र माने हे आता आपल्याबरोबर आहेत. नक्की त्यांची भूमिका काय आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. रोल.
आज नीरा येथे सर्वपक्षीय राजकीय मंडळी, आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी उपोषण या ठिकाणी चालू आहे. तर उपोषणाची मागणी अशी आहे की नीरा हे जे या भागातलं गाव आहे हे पूर्वीपासूनच शहरी आहे. म्हणजे शासन दरबारी देखील त्या ठिकाणी नोंद आहे की नागरी प्रभाव क्षेत्र गेले 20 वर्ष या ठिकाणी गावठाणाचा प्रश्न प्रलंबित आहे. तर या प्रश्नासाठी याच्या अगोदरचे सरपंच असतील, नाही आपले आईचं नाव सुहासिनी चव्हाण यांनी देखील प्रयत्न केलेले आहेत. त्यानंतरनं राजेशभाऊ काकडे यांनी देखील प्रयत्न केलेले आहेत. त्यानंतरनं चंद्रराव धायगुडे यांनी देखील प्रयत्न केलेले आहेत. त्यानंतरनं आलेले दिव्याताई पवार यांनी देखील प्रयत्न केलेले आहेत. याच्यासोबतच भारतीय जनता पार्टी आमचे मालपाणी म्हणून आहेत, नंतरनं विजय शिंदे आहेत, यांच्या पत्रावर देखील आम्ही पाठपुरावा केला होता. त्यावेळेला महसूल मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील होते. त्यांनी जेजुरी येथे दौरा असताना त्यांनी आम्हाला शेरा देखील दिला होता की सदरील गाव बाबा गावठाण हद्दवाढ व्हावी अशा विषयाचा विषय होता तो. तर या ठिकाणी या संपूर्ण विषयामध्ये त्यासोबत माजी मंत्री आमदार विजयबापू शिवतारे यांनी देखील या गावठाणाविषयी मंत्रिगटाची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये ठरलं किंवा हे गावठाण हद्दवाढ झाली पाहिजे. परंतु त्या ठिकाणी शासनाच्या काही लोकांनी असा अभिप्राय दिला की बाबा हे गावठाण करण्यापेक्षा नीरा हे नगरपंचायत किंवा नगर परिषद झाले तर ते ऑटोमॅटिकली संपूर्ण क्षेत्रफळ जे आहे हे संपूर्ण नॅचरली डेव्हलपमेंट प्लॅन किंवा TP plan ह्याच्यामध्ये येईल आणि ते गावठाण होऊन जाईल. हा प्रश्न असा सुटणार आहे. त्यासोबतच या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे, तुमचं मोठं ST stand आहे, मुख्य बाजारपेठ आहे, मार्केट यार्ड आहे आणि आपली या भागातली एक सुजलाम सुफलाम व्यापारपेठ या ठिकाणी आहे. तर हे आणि सगळ्यात जास्त लोकसंख्येची घनता आहे. त्यासोबतच या ठिकाणी जवळजवळ 80%पेक्षा जास्त कुटुंब हे बिगर कृषी या क्षेत्रातले आहेत, म्हणजे नोकरदार आहेत, कामगार आहेत आणि लोकसंख्या देखील या ठिकाणची आता 25,000च्या पुढे गेलेली आहे. ह्या सगळ्या निकषामध्ये हे नीरा आपलं शहर त्या ठिकाणी बसतं आहे. या ठिकाणची घनता देखील अधिक आहे. या ठिकाणी आता घरं बांधणं किंवा काही TP sanction होणं या ठिकाणी बऱ्याच अडचणी आहेत नागरिकांना. त्यासोबतच पंतप्रधान आवास योजना शहरी हे इथं लागू नाही आहे का, तर हे नगरपंचायत नाही आहे, नगर परिषद नाही आहे. तर ते लागू झाल्यानंतरनं प्रथम घर घेणाऱ्यास रुपये 2,65,000 किंवा अधिक ही योजना त्या लोकांना लागू होऊ शकते. त्यांनी कर्ज काढल्यानंतर ते व्याज त्यांना परतावा मिळू शकतो. म्हणजे जवळजवळ 2.75 लाख रुपयाचं आज नुकसान गावामध्ये होतं आहे. त्यासोबत जर एखाद्या कुटुंबातील बांधकाम कामगार असेल तर त्याला देखील जवळजवळ 3 लाख रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी त्याला मिळते. म्हणजे साधारणतः 5 लाख रुपयाचं एका कुटुंबामध्ये आत्ता नुकसान होते. जर आपण हे नगरपंचायत नगर परिषद केलं नाही तर ह्या कुटुंबावरती हा एवढा लोड येतो आहे. तर या ठिकाणी थोडंसं बाबा राजकारण झाल्यासारखं वाटतंय की जे लोकांच्या हिताचं आहे त्या हिताने निर्णय झाले पाहिजेत. ग्रामसभा हे निरा ग्रामपंचायतमध्ये झाली पाहिजे. आज निरा शहर आपण नगरपंचायत करायला निघालेलो आहे आणि याची मुद्दामून ग्रामसभा तक्रारवाडी या ठिकाणी ग्रामीण भागातल्या लोकांची दिशाभूल करून त्यांना वेगळ्या पद्धतीने सांगून ते लोक आमच्या अंगावर सोडण्याचा असा जो एक काय त्याला केविलवाणा प्रयत्न केलेला आहे, तर हे अतिशय निंदनीय आहे. स्वतः या ठिकाणी या ग्रामपंचायतमध्ये म्हणजे माझी बहीण सदस्य देखील आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून माझं पूर्णपणे निरा नगरपंचायत म्हणजे नगर परिषद हे होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ते आम्ही करणार आहोत, ते आम्ही करणार आहोत. आणि हा सत्ताधारी लोकांचा हा शब्द आहे. लोकांच्या हितामध्ये जे जे कोण राजकारणी आडवे येतील त्यांना आम्ही आडवं पाडल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.